Hello my people, very good morning all of you. How are you all? I am good. तर आज आहे फ्रायडे. फ्रायडे म्हणजे शुक्रवार. तर आमच्याकडे पद्धत आहे आषाढ महिन्यामध्ये साती आसरा जो असतो ना, म्हसोबा आणि साती आसरा, सात देव्या असतात बघा वेशीच्या तिकडे वगैरे असं किंवा नदीमध्ये तिकडे. आमच्याकडे असं असतं की आषाढ महिन्यामध्ये त्यांना नैवेद्य देतात गोडाधोडाचा, ज्याला जसं जमेल तसं पण देतात. तर मग मी आज सगळी त्याची तयारी केलेली, तर मी तुम्हाला दाखवते. स्पृहाला स्कूलला सोडून आलेली आहे. त्याच्यानंतर मी स्वयंपाकाला लागली आणि स्वयंपाक माझा ऑलमोस्ट रेडी. आता फक्त भरायचं आहे मला, जे नैवेद्य तयार करायचे सगळं रेडी, बस जस्ट मांडायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी कसं कसं मांडते आणि दाखवेल मी कुठे नैवेद्य द्यायला जाते वगैरे ते पण दाखवते. आणि कोणाकोणाकडे असे नैवेद्य देतात ते मला नक्की सांगा. चला तर मग दाखवते तुम्हाला मी काय काय करते ते. चला तर मग गाईस, तुम्हाला दाखवते मी आता. हे असे 7-8 नैवेद्य करून ठेवलेत मी, ते असे मांडायचे ताटामध्ये. लाटून घेतलेत. कोणी कोणी मोठी चपाती लाटून त्याला हे पण करून घेतात. तर आता तुम्ही बघू शकता 1 2 3 4 5 6 7 8 9. ॲक्च्युली 7 एक म्हसोबासाठी आणि एक मी एक्स्ट्रा ठेवते जर नेसेसरी लागला तर. तर मी तो पण घेतला एक असा, बघू शकता. आता सगळ्यात आधी त्याच्यामध्ये जाईल राईस. असं पण ना हे नैवेद्य ना जास्त करून असं कसं ना खाल्ले जात नाही, कोणाच्या पोटात जात नाही बऱ्याच वेळेला, असेच पडलेले दिसतात कधी कधी इकडे तिकडे, कुत्रे खातात. तर त्याच्यामुळे जास्त नाही वेस्ट करायचं, लिमिटेडच टाकते मी, उगाच नको. हे बघा आता राईस झाला आहे. आता मी वरण पण टाकते त्याच्यावरती. आमच्याकडे असं म्हणतात की म्हणजे श्रावणाच्या अगोदर आषाढ महिन्यामध्ये मान असतो त्यांचा, त्यांना दिलंच गेलं पाहिजे सगळं. नवीन नवीन जी आई असते, जिला बेबी झालेलं असतं, ती पण नैवेद्य द्यायला जाते बघा, जर कोणाच्या लक्षात येत नसेल तर. मेथीची भाजी, मेथीच्या भाजीचा पण मान असतो, मेथीची भाजीचाच द्यावा नैवेद्य. आज सकाळी येताना खूप छान अनुभव आला मला. ॲक्च्युली मी स्पृहाला सोडायला गेली, मी मोबाईलही घेऊन नाही गेली आणि पैसेही घेऊन नाही गेली. बट म्हटलं आता मेथीची जुडी कधी भेटेल, संध्याकाळी मार्केटमध्ये जावं लागेल, दिवसा तर काय भेटणार नाही. बट काय देवाची इच्छा, मला रस्त्यात येता येताच एक माणूस दिसला जो मेथीच विकत होता आणि मी त्याला म्हटलं, दादा मेथी कितीला आहे? तो बोलला, ताई 40ला आहे. म्हटलं, दादा माझ्याकडे ना पैसेच नाही आहे, मी घेऊन नाही आली. तर तो म्हणजे मला इतका भारी अनुभव आला की तो दादा डायरेक्ट बोलला की ताई घेऊन जा, विश्वास बघा आणि घेऊन जा आणि मेथीची जुडी तुम्ही आधी घेऊन जा, घरी जा आणि मग मला तुम्ही घेऊन या म्हणे पैसे. म्हणजे किती विश्वास नाही का. आणि अशा अशा लोकांमुळेच खरं मी तर म्हणते टिकून आहे सगळं व्यवस्थित. आजकाल भजे ॲक्च्युली ना भजे कमी तेलात तळलेत मी, हां, म्हणजे ज्याच्यात भाजी केली ना त्याच्यात तर त्याच तेलामध्ये टाकून घेतले, कारण कमी होते क्वांटिटी. उगाच तेल खरगटं होण्यापेक्षा माझी आई पण अशीच करायची, युटिलाइज करायची अशाच गोष्टी, तर मी पण तसंच केलं मग. हे बघा सगळीकडे लावून झाले. आता मी गोडाचं काही बनवलं नाही आहे, तर मग मी काय करणार आहे, थोडी थोडी साखर लावून देणार आहे प्रत्येक नैवेद्याला. हे बघा इथे थोडीशी साखर, इथे थोडी. कोणी कोणी हे नैवेद्य ना फक्त चपात्या अशा लाटलेल्या असतात छोट्याशा चानक्या आणि त्याच्यावर फक्त गूळ साखर ठेवून नैवेद्य देऊन देतात बरेच लोक. जर एखाद्याला नाही पॉसिबल झालं किंवा घाईघाईमध्ये जर कोणाला द्यायचे असेल तर असे देऊ शकता. तर हे बघा, जर एखाद्याला ह्या स्टेजमध्ये नाही का, ह्या दिवसांमध्ये जर कोणाला घरामध्ये लहान मुलांना जास्त करून जुलाब उलट्या वगैरे ह्या गोष्टी होत असेल तर तुम्ही हे नैवेद्य साती आसराला द्या, तुमच्या घरातल्या त्या गोष्टी थांबतात. I am very educated, I am degree holder girl, but still I believe in this type of things. तर खरंच तुम्ही करा. मला अनुभव आलेला आहे म्हणून सांगते की आपण दवाखान्यामध्ये जातो वगैरे तशा टायमिंगला ठीक आहे, बट तरी पण जुलाब उलट्या होणं किंवा डायरिया टाईप असं काही घरामधल्या व्यक्तींना व्हायला लागलं तर मी तर म्हणते तुम्ही हे नैवेद्य द्या, तुमच्या घरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. चला तर मग आता नैवेद्य द्यायला जायला मी तुम्हाला दाखवते कुठे देते वगैरे. आमच्या घराजवळच तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे, तर तिथे साती आसरा पण आहे, म्हसोबा पण आहे, तर मी तिथे जाणार आहे. तर कुठे देते, कसं जाते ते पण दाखवते तुम्हाला. Stay tune guys. तर हे बघा, मी ऑब्विसली स्कूटीवरती जाणार आहे द्यायला, तर मी असं ताट हातात घेऊन नाही जाऊ शकत ना, बाय वॉकिंग तर जाणार नाही, मी गाडीवर जाणार आहे, तर मी ताट कसं होल्ड करणार. आणि स्पृहाला जरी घेतलं तर ते लहान लेकरू आहे, ते किती पकडणार. तर मी काय करते, असे नैवेद्य तयार करून घेते आणि त्यांना अशा प्रकारच्या डब्यामध्ये एकावर एक एकावर एक ठेवून देते. तिथे फक्त असे आल्हाद उचलून ठेवायचे. तर हे बघा असे 1 2 3 4 5 6, 7, 8 आणि हा आहे 9. तर तुम्ही बघू शकता बा, एका डब्यामध्ये फिट झालं आहे. डब्बा लॉक करते व्यवस्थित. नंतर म्हसोबासाठी एक अंड लागतं. निंबू तर नाही माझ्याकडे, संपले. तर मी फक्त अंडच ठेवायला जाणार आहे, because निंबू आता मला भेटायचा नाही. तर अंड आणि हे नैवेद्य आणि एक बॉटल पाण्याची घेऊन जायची. म्हसोबावर पाणी टाकायचं, साती आसरावरती पण पाणी टाकायचं, हळदी कुंकू, त्याच्यानंतर अगरबत्त्या, दिवा आता पॉसिबल नाही होत. मी दिवा दिवा कसा काही एवढा नेणार ना, तेल वगैरे सगळं. मी दिवा नेत नाही, अगरबत्तीनेच ओवाळून घेते. अगरबत्ती काड्यापेटी घेऊन जाते, एवढं ठेवते आणि बस. कधीपासून स्टार्ट, जसं श्रावण आषाढ स्टार्ट झाला ना तसं माझं चालू होतं की जायला द्यायला जायचं, द्यायला जायचं. हे बघा वरण उकळतं आहे. ही बघा मेथीची भाजी देवाला ती दिली आणि स्पृहाला ना कुटाशिवाय ती खात नाही, मग मी कूट टाकलेलं आहे तिच्यासाठी. आणि ही बघा रात्रीची पनीरची भाजी उरलेली आहे, जी की मी आता ती मीच खाणार आहे. मी वाया नाही जाऊन देणार, because I know that त्याचा जो मसाला तो खूप महागडा आहे माझा, माहिती मला. <laughs> आणि मी नाही जाऊ देत युजली, खूपच लेट नाही खाणार, पण सकाळी खाते मी. आफ्टर that हे भजे आणि ही बघा अशी भाजी केलेली होती, जस्ट तेल आणि मिरची आणि लसूण वगैरे टाकून टाकायचं फक्त, मीठ वगैरे. या झाल्या आहेत माझ्या चपात्या. हा आहे राईस. म्हणजे आषाढ स्टार्ट झाला तसं माझं चालू होतं की पहिल्याच मंगळवार किंवा शुक्रवारी मी द्यायला जाईल, बट ना पॉसिबलच झालं नाही आणि विसरतच जात होती. फ्रायडे येऊन गेला की संध्याकाळचे 4-1 वाजलेले राहायचे आणि मग मला आठवायचं की अरे नैवेद्य द्यायचा होता, राहून गेलं. मंगळवार आला तरी पण खूप खूप लेट लक्षात यायचं, कधी कधी रात्री लक्षात यायचं अरे आज मी नैवेद्यच द्यायला पाहिजे होता, दिलंच नाही. तर मग मी आज काय झालं, स्पृहाला स्कूलला सोडायला गेल्यानंतर जेव्हा रिटर्न येत होती तर मध्ये आमच्याकडे दत्त मंदिर आहे, दत्त मंदिरात गेले तर तिथे ना कोणीतरी नैवेद्य ठेवलेले होते, हे तिथे ठेवले होते कोणीतरी, तर तिथे ठेवलेले पाहिजे साती आसराचे नैवेद्य, पण कोणाला मंदिर वगैरे माहीत नसेल तर कोणी असं करतं. तर एखाद्याला नसेल पॉसिबल तर तो असे 7 दगड मांडतो साईडला, म्हसोबा एक दगड वेगळा मांडता आणि तिथे पण ठेवतात. मंदिर माहीत नसल्यावर तुम्ही करू शकता असं, श्रद्धा तिथे देव असं असतं, भाव तिथे देव. तर काय आहे ना, मग मला आठवलं की अरे हा म्हटलं मला पण नैवेद्य द्यायचा आहे. तर मग मी पटकन घरी आली आणि स्टार्टच करून दिलं. पहिले कुकर लावला वरण भाताचा, भाजी निसून घेतली, भाजी टाकली, पीठ मळलं, पटकन पटापटापटा सगळं आवरून घेतलं. आणि आता वाजले आहेत ना, कुठे गेलं, आता मला टायमिंग नाही कळत आहे. तर आता सगळंच आवरलं आहे ऑलमोस्ट. आता स्पृहाला स्कूलवरनं घेऊन येते आणि मी तिला सोबत घेऊन जाणार आहे नैवेद्य द्यायला, म्हणून मी गेली नाही अजून, कारण माझं केव्हाचं रेडी झालं आहे. बट तिला पण घेऊन जाऊ म्हटलं, थोडंसं चेंज आणि मंदिरात जाणं होईल तिचं, तर मी तिला पण घेऊन.
हे बघा, हे आहे ते मंदिर जिथे आम्ही गेलो होतो. मी वरचा व्ह्यू दाखवते आता, वरती मंदिर दाखवते. पायऱ्या चढून जावं लागतं ॲक्च्युली. तर हे बघा, असं आवार आहे.
मम्मा कुठे? आदिमाया शक्ती अंबाबाई सुखात. हो.
इथे स्पृहाच्या डोक्यावर जी वेणी दिसते ना, तर ती वेणी ॲक्च्युली तिथे मंदिरामध्ये ही जोरात बोलली की शुकाचं नाव दे, तर सगळ्यांचं असं अट्रॅक्शन बनली ती. आणि ती देवीजवळची ती बाई जी होती ती डायरेक्ट बोलली की धर बाळा म्हणे तुला वेणी. तिने लगेच तिला वेणी दिली देवीच्या डोक्याची काढून. तर मी लगेच तिच्या डोक्याला लावून दिलं होतं आणि होत्या माझ्याकडे क्लिप्स वगैरे लावून, तशा तशा दिल्या मी तिला लावून. छान दिसत होतं खूप.
चला तर मग आम्ही नैवेद्य दिला आहे. आता स्पृहाला स्कूलवरनंच घेऊन आली होती. जस्ट सगळं आवरलं आहे, पावसाचं वातावरण पण झालं आहे. आता आम्ही निघतोय घरी, भेटूयात घरी जाऊन. Stay tune. हे गाईज, आम्ही जस्ट घरी पोचलो आहे आणि खूप मोठा मॅटर झाला ॲक्च्युली. आम्ही पडून गेलो गाडीवरनं दोघी जणी मिळून, दोघी जणी पण. ॲक्च्युली तिथे चढायला आहे ना हायवे आणि मंदिर चढायला थोडंसं उंचवटा आहे. तर मग त्या उंचवट्यावरनं ना खूप काळजीपूर्वक गाडी काढावं लागते. मी खूप काळजीपूर्वकच काढली, पण गाडी उतरली खाली ना, आम्ही डायरेक्ट वन साईड असं काणी होऊन गेलो. ओके ओके. तर एकदम डेंजर. आम्हाला झालं काहीच नाही, गाडीला सुद्धा काही झालं नाही, पण गाडी स्टार्ट होत नव्हती आमची, काय माहिती काय प्रॉब्लेम होता. आणि कशी तरी गाडी स्टार्ट झाली. म्हणजे आम्हाला हेल्प केली बऱ्याच लोकांनी, म्हणजे जाणाऱ्या येणाऱ्या पटकन गाडी थांबवली, आम्हाला गाडी उचलली. आम्ही दोघी उतरलो, पण आम्ही दोघी उभ्या उभ्या उतरलो, आम्ही पडलोच नाही खाली, फक्त गाडी पडली. तर स्पृहाला सुद्धा काही झालं नाही देवाची कृपेने. देवालाच गेलो तो देव आम्हाला व्यवस्थितच आणेल घरी. तर काही झालं नाही, पण आमची गाडी पडली. गाडीला काही स्क्रॅचेस पण नाही आले, फक्त गाडी पडली आहे. इश्यू is what की गाडी उभी करून आम्ही सुरू केली तर गाडी स्टार्ट होत नव्हती माझी. चांगलं 10 एक मिनटं मी गाडी स्टार्ट करून बघत होती, का होत नाही, का होत नाही आहे. मग अचानकच चालू झाली आणि आम्ही पटकन घरी आलो. आता तर माहीत नाही आता काय मॅटर झाला आहे. तर आता आलो आहे जस्ट घरामध्ये. मला खूप घरी आल्यावर म्हणजे जरा जीवात जीवाला काय इश्यू झाला बा असं. तर आता जस्ट स्पृहाला स्कूलवरनं डायरेक्ट घेऊन गेलेली होती मी. आता ती आली, तिचे कपडे चेंज करते आणि मग भेटते. Stay tune. आम्ही आता घेतलं आहे जेवायला. इथे आहे वरण भात आणि इकडे ठेवलं आहे दूध तापायला. मी फ्रीजचे सगळे भांडे धुवून टाकले आणि फ्रीज पण स्वच्छ केलं आहे बघा. क्लीन क्लीन केलं आहे सगळं. आणि ही फ्रीजची ना आमची ही पट्टी ना ती खराब झालेली होती, ती मी काढून टाकली आणि तिला दुसरं बसवायचं आहे, त्याच्यामुळेच मी सगळं फ्रीज स्वच्छ करून टाकलं आहे. म्हणजे तो माणूस येईल तर ती व्यवस्थित बसवायला सगळं. मेथीची भाजी आणि चपाती गरम केली आता मी तिला, तर भजी मीच खाऊन घेईल. मुश्किलीने नाही तयार झाली because तिला मेथी आवडते, सकाळची उरलेली मेथी ती रेडी झाली, म्हणून मी काय तिला आत्ताची भाजी देत. वरण गरम होतं आहे आता, मी वरण भातच खाणार आहे. भात पण खूप उरलेला होता, मग वाया कशाला जाऊ द्यायचा नाही. तर इकडे हे वांगे भाजले पिऊच्या पप्पांसाठी भरीत करण्यासाठी, तर ते आता गरम आहे, फार थंड होण्यासाठी थांबलं आहे. ते आल्यावर त्यांना मी गरम गरम बनवत असते. चपात्या पण ते आल्यावरच बनवून देते मी त्यांना, कारण की थंड थंड नाही देत मी त्यांना खायला. चला तर गाईज, आता जेवून घेतो आणि भेटतो. Stay tune. Guys, आता जेवण करून घेतो आम्ही आणि मग भेटतो तुम्हाला. Till then stay tune. नाव काय आहे?
प्रिन्सेस.
प्रिन्सेस? पण तू याचं नाव आता स्की ठेवलंय ना? स्की
प्रिन्सेस ठेवलं आता.
नाही, त्याला पण जेवायला देऊ का?
हा.
ओके. तो बेबी ना तुझं? ए नको त्याच्यात बुडू. तो बेबी ना तुझं?
हा.
ठीक आहे, मी त्याला पण देईल जेवायला.